तर एक धक्कादायक बातमी पैठणमधून समोर येते. पैठणमध्ये सावत्र बापानं मुलीवर अत्याचार केलेला आहे. पैठण पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो अंतर्गत या संदर्भात गुन्हा सुद्धा दाखल झालाय. नराधमावर याआधी सुद्धा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सावत्र बापानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना पैठण शहरामध्ये उघडकीस आली आहे. या प्रकारची कुठे वाच्यता केल्यास माय लेकीला जीवे मारण्याची धमकी सुद्धा या बापानं दिली होती. पीडितेच्या आईनं शनिवारी संध्याकाळी पैठण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून आरोपीवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा हा दाखल झालाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील नागापूर येथील हद्दपार असलेला आरोपी अंतोन श्यामसुंदर गायकवाड हा पैठण शहरातील संतनगर भागात दुसरी पत्नी अश्विनी आणि तिच्या अल्पवयीन मुलीसोबत राहत होता आणि या नराधम बापानं मुलीवर अत्याचार केलाय. तर अंतोन यानं सावत्र मुलीवर अत्याचार केलेला आहे. त्यानं वर्षभर पीडितेवर अत्याचार केल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. 21 फेब्रुवारीला रात्री 10:30 पीडितेला त्यानं अत्याचार केल्याची घटना घडली आहे. दरम्यान आरोपी अंतोनवर यापूर्वी अनेक प्रकारचे गुन्हे दाखल असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. पुढील तपास पोलीस करतायत. दरम्यान या सावत्र बापावर पोक्सो अंतर्गत कायदा गुन्हा हा दाखल केला गेला आहे. तर पैठणमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. सावत्र बापानं मुलीवर अत्याचार केला. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय
नक्कीच जगदीश, ही घटना जी आहे ती अतिशय धक्कादायक घटना म्हणावं लागेल. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण शहरामध्ये ही घटना घडलेली आहे. सावत्र वडिलांनी जे आहे ते आपल्या मुलीवरती बलात्कार केल्याची घटना जी आहे ती उघडकीस आलेली आहे. सदरील आरोपी आहे तो आरोपी तडीपार आहे 2 जिल्ह्यामधून. मात्र त्यानंतर तो आपल्या दुसऱ्या पत्नीसोबत आपल्या मुलीसह जो आहे पैठण या ठिकाणी राहत होता. मात्र मागील 1 वर्षापासून जे आहे ते सावत्र मुलीला जीवे मारण्याची धमकी देतो, वारंवार त्या ठिकाणी त्या मुलीवरती अत्याचार करत असल्याची तक्रार जी आहे ती आता काल पैठण पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली आहे. सदर आरोपीचा शोध जो आहे तो आता पोलीस करत आहे. जगदीश.
जी, धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.